नमस्कार मंडळी, Vivek Amdaskar Creation चॅनलच्या नव्या भागात सर्वांचे स्वागत आहे. आजचा भाग जरा स्पेशल आहे. आज आपण जाणार आहोत नारिंग्रे गावी कलर्स ऑफ कोकणच्या टीमला भेट द्यायला. तर आजच्या भागात आपण पाहणार आहोत कणकवली ते नारिंग्रे गावपर्यंतचा प्रवास आणि तिथे गेल्यावर कलर्स ऑफ कोकणच्या कलाकारांसोबत आपण गप्पा मारणार आहोत. चला तर मग. आता कणकवली ते नारिंग्रे प्रवासाची सुरुवात झालेली असा. मागे vinu आणि बाबलो दोघं आमच्याकडे घर गावच्या घरी इले होते. तर ह्या वेळाक आम्ही म्हटलं आपण जाऊया त्यांच्या गावाक, त्यांच्या घराक भेट देऊ. ह्यो बघा, ह्यो ब्रिज दिसता तो रेल्वेचो ब्रिज असा आणि हैसर कणकवली रेल्वे स्टेशन. आता नूतनीकरणाचा काम चालू असा. आता आपण चाललो तो ह्यो नरडवे रोड, ह्यो कणकवली आपल्या मुंबई गोवा हायवे गावतलो. हैसून आपण कणकवली ते आचरा तिठा आणि थंयसून नारिंग्रे असो प्रवास आपलो असतलो. आता आपली गाडी पोचली हा नरडवे फाट्यार. ह्यो मुंबई गोवा हायवे. आता आपण मुंबईच्या दिशेने चाललो. ह्या कणकवलीचा एस टी स्टँड. हैसून नारिंग्रे गाव अंदाजे बेचाळीस त्रेचाळीस किलोमीटर असा. तास दीड तासाचो प्रवास हा. आता ह्या प्रवासात तुमका कोकणाचा सौंदर्य दिसतला, कोकणाक स्वर्ग काय म्हणतात ह्या आता तुमका कळतला. तरी आता ही सुरुवातच असा पावसाची, अजून एक दोन महिन्यान अजून बघू धमाल येतली हैसर. आता ह्यो इलो कणकवली आचरा रोड, सरळ जाता जातलो आचऱ्या तिट्याक. आणि अशी झाडाच्या कमानीच्या खालून जाऊक किती मस्त वाटतं बघा. रस्त्याच्या दोन्ही बाजूक हिरवळ असा. ह्यो बघा, ह्यो डाव्या बाजूक जो रोड रस्तो गेलो हा तो जाता रामगडाक, रामगड किल्ल्याक. कौलारू घरा बघू किती मस्त वाटतात बघा.
आत्ताच्या काळात या रस्त्यावर बैलगाडी दिसणं म्हणजे नशीबच असा. हे बघा बारीक बारीक पाऊस पण इलो, वातावरण एकदम भारी झाला बघा. ह्या मंदिर बघा, मारुती मंदिर असा आणि वरती मारुतीची मूर्ती बसवलेली असा मंदिराच्या वर पण. अशी कोकणात काय काय वेगवेगळे मंदिरं असत, त्याचे पण व्हिडिओ आपण कधीतरी करूया. पावसात रस्तो कसो बघा भिजलेलो दिसता आणि दोन्ही बाजूक हिरवी हिरवी झाडा आणि काचेवर पडणारे पावसाचे थेंब, किती भारी दृश्य असा बघा. पावसात वातावरणच वेगळं असतं कोकणातला. बरोबर चाय आणि भजी गावात तर अजून मजा येते. ही बघा ही जुनी घरा कशी कौलारू आणि माडीची घरा असत आणि रस्त्याक एकदम लागूनच असत. ह्या साईबाबांचं मंदिर. ह्यो डाव्या बाजूक जो वळणा वळणाचो रस्तो गेलो हा तो इनामदार श्री देव रामेश्वर संस्थान आचरई थंयसर गेलो हा, पण आपणाक जावचा समोर. आता वायच हे पुढे इल्यावर आता ही जी नदी लागली हा ती आचरा नदी असा आणि ह्यो जो ब्रिज हा तो ताका आचरा ब्रिज म्हणतात. काय भारी वाटतं बघा एकदम. तुमका नदी दाखवते.
आता पाणी किती आहे बघा, आणि याच्या पुढे पाऊस पडलो की पा अजून पाणी किती वाढतलं आहे नदीचा. नदीक लागानच ती माडाची झाडं असत. चला आपण पुढच्या प्रवासाला निघू. आता जवळच आलंय नारिंग्रे. छोटोसो घाट असा, या घाटातच वळणा वळणाचो रस्तो असा, त्याने अजून मजा येता. गाडी चालवणाऱ्याक मजा येता काय माहीत नाही, पण बाजूक बसलेल्याक मजा येता. कलर्स ऑफ कोकण ह्या एक यूट्यूबवरचा एक चांगल्यापैकी चॅनल असा. कोणी सबस्क्राईब केल्यानी नसत तर त्यांनी करून घ्यावा. आता पावसात त्यांचे व्हिडिओ पण चांगले असतात. ही या कॅन्टीन, हैसर बाबलो आंब्याचे पेटे पाठवूक येता लक्झरी गाडीवर. आता ही आपण पोचलो नारिंग्रे गावात. तर हैसून उजव्या बाजूक Bhutachiwadi, भूताच्या वाडीत जायचं असा. झाडा पण जुनी जुनी झाडा असत, उंच उंच. ह्यो त्यांचो व्हाळ, व्हाळाक पाणी पण येला. चला तर मग बघू आता आपल्याला भेटतील इथे कोणतरी कलर्स ऑफ कोकणचे मेंबर्स. त्यांच्यासोबत आपण त्यांच्या घरात जाऊया आणि त्यांच्याशी गप्पा गोष्टी करूया. चला तर मग.
तुमचं ते असं वरनं तिकडे जाऊ आणि त्यावर तिकडनं रस्ता काय शॉर्टकट?
हा, वरना तिकडसून. होय, शॉर्टकट हा, पण आता पाणी आहे ना.
ते व्हिडिओ छानच वाटतंय सगळं.
हे बबलूच.
कुठचं ते?
आता ह्यांना जाऊचं आपलं.
हे वाकडचं.
हम्म. दुपारची पार्टी कसली?
आमची पार्टी सकाळी गेलेला आम्ही सकाळी.
पार्टी संध्या.
घे फवारणी धर घे छत्री.
होय.
ह्या बबलूचा
हा हा.
धर घे.
हा हा तुका बघतो आम्ही.
ये है दत्त सदान.
बघितलंस?
सगळा तो तो खाली चक्की आहे ना, पहिला
ये बाबू. बाबू हा
ते बघ.
ओळखलं?
पहिला स्लॅबचा घर आहे ना, त्यांचो गडगो कोसळलो चिरेबंदी.
मग मँगो. होय होय, पहिलं मँगो घेऊन आलेले ना आजोबा.
तुमच्या व्हिडिओचं नाव त्याच्या त्याच्या भाषेत pungya.
ऐ
ये इकडे.
आजोबा आलेले ते घरी आपल्या.
बघितलं?
कलर्स ऑफ कोकण वाल्यांचं घर अजून आलं नाही कसं
हा.
ये लवकर.
सांगता.
कोण सांगता?
कलर्स ऑफ ते कलर्स ऑफ पुणग्या, ते pungya
ही बघ, ही बघ, ती बघ कोण.
माका वाटलं सकाळी येतलास की काय.
नावानच तो ओळखता व्हिडिओ.
तो तुमचो ह्या लावलो काय तो नाव व्हिडिओचा ह्या तुमच्या ह्या ओळखणार. कोण आहे ती? हा
जा जा.
pushpa पण तिकडे आतमध्ये.
जा जा जा.
हा, त्याला बघतो ना.
nandan
nandan.
ते का बघू.
नंदनची पण झोप मोड झालेली दिसते.
तो तुला ओळखणार नाही.
झोपलेला.
झोपलेलो तो.
तो झोपलो की तर सुरुवात करणार. या या या.
माका वाटला फोन करशात म्हणून मी आपलं वाट बघतोय, आत्ता फोन करत्या.
हा.
नाही म्हटलं जाऊया जाऊया. ते म्हणालेले कणकवलीत जेव घेतलं तेव्हा सगळ्यांका घेऊन येतोय. मग त्या तुमचा प्रोग्राम ठरकत नाही. म्हटलं आम्हीच जाऊन येऊया म्हटलं तुमच्याकडे.
प्रोग्राम काल रायगडचे इले त्यांका पोचवले, रायगडचे तुमच्यासारखे दिले.
कोण आहे ती? हम्म.
हे आम्ही शेवट केले ते हाजे आणलेले.
हॅलो, पोचलो. हम्म, चालेल चालेल.
गप्पा मारता मारता nana इले.
काम केलेलं.
हा, तो त्याच्यासाठी ठेवलेलो आहे तो.
होय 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 होय, त्यांनी सगळं काम केलं.
बरं आहे.
आता त्यांनीच आमचा नंबर आधी लावलेला आहे.
हम्म.
हां, वसा वसावी ते devgad ला कोणतरी करमूट करत ना devgad ला, ते आमच्या पोरीचे ओळखी.
भारी पोरगो आहे तो. हम्म. थंयचो पण एक समीर काळे म्हणून हा, इकड इकडच्या तुमच्या साईडचो हा, तो पण असाय, तो चांगल्या पोस्टवर हा.
हां, होय ना.
हम्म.
हे वसावी वसावी बरोबर. त्यांनी त्यांचा नंबर दिला वसावी. ते बोललो तुम्ही यावा बिंदास, मी सगळा.
हम्म.
आता पावसात जरा ह्या ना.
कलरच जांभळो हा.
खाली बुळबुळीत हा पडशाल बुळबुळीत जावा.
नाही, तुझा हेच करू नको तिकडे.
जांभळी जास्वंद कुठची?
ही बघा समोर.
ही बघा ही बघा हे कळे.
हा हा हा.
ही जांभळी आहे, ती लाल आहे, ही भगवी आहे. मग आता आणणार पाऊस लागलो ना आजच
लागलं.
हे भारीच वाटतं, हे छानच केलं.
सकाळ.
पायरी.
हे चिऱ्याचा केल्यामुळे आम्ही घेतो पण.
ही आमची bhutachiwadi.
नाही, आता एवढे बघ पुढचे वाल आहे ना.
हा हा ह्या वाटेन पूनमकडे जातात सर.
वर गेला का पांदन सुरू झालं.
हां, पुन्हा हय फक्त जेवढ्याक लादी बसूची आहे आणि ते हे मार्बल बसूचे आहे पुढच्या आहे.
होय होय. तळ्यावरचं सगळं पाणी इला ना काल, त्याकडनं खाली
हां.
हा ही सगळ्या म्हणजे ते वरती ते देवळा
येईल.
ह्या इकडे पाणी येईल सगळं ह्याच्या बघ.
देऊळ तर वरती मंदिरात ही ही वाट गेली आहे.
होय होय होय, ती सरळ वाट.
हा, ही गेली ती गाय गोठण म्हणजे.
गाडी फोर व्हीलर
आम्ही ह्या टाकू हे पाईप, हा पाईप टाकतात.
दिवसाचा भरत नाही. दिवसाचा कसा वरती कपडे वगैरे धुत असतात ना, रात्रीचा कोण नसता.
हम्म.
पहिला कसा वरती कपडे धुत नसतं आणि आता पाय ठेवता येत नाही ना बांधल्यापासून, त्यामुळे मग पहिलं असंच होतं गडग्याचे दगड.
हम्म. माती माती होती.
हा
हां, मग त्यावेळी पाईप टाकायला भेटायचे.
त्यावेळी ना, त्यावेळी कसं पाय ठेवूक नाहीत ना कपडे धुत, म्हणून खाली धुवायची, वरती वगैरे भरूक नाही.
हां हां, ही साईड कमी झाली आता.
ह्याच्यात भारी भारी रेड कलरचा आणि हे दिसतंय ना ते बघ. या सगळ्या डोंगरांच्या मध्ये असल्यामुळे भारी आहे एकदम.
त्या बघा तो तकडे डोंगर, त्याच्या पलीकडे गेलाच की रस्तो, मग कामता इकडे कामता गावचा, इकडे खुडी.
तो डोंगर ना पलीकडे आणि ह्या साईडीक पण डोंगरच आहे ना, ह्यो समोर ह्या साईडला तिन्ही बाजून डोंगरच.
होय होय, या ही शे- शेती शेती चारो बाजून डोंगर आहे.
तिन्ही कसं चारो बाजून डोंगर असल्यासारखे झाले. हे आता आहे ना खालीच उतरलं ना आम्ही येतो ना.
होय होय, तुम्ही हैसून इला ते बघा, तिथून इला हे खाली उतरला त्या डोंगरात.
हो हा तिथून हा खाली उतरलो.
त्यांनीचं पाणी इला ना खाली, त्या सगळं होई गेलं.
आई शपथ. हा ते काय ती काय तिथेच आहे. त्यांचं घर कुठे आहे सांग? हे बघ खाली.
हे nandanचं घर आहे हो.
चल चल बघून येऊ.
हा
हे बघ nandanचं घर.
दुसरा
मिरिया बिरिया ह्यांची भरपूर होती बघा.
ही सगळी ना.
होय,
अरे तो हाल तो काय
ह्यांची मिरी भरपूर असतात.
बघलो हे काढताना
ह्यांची भरपूर आहे.
तो उकळतो. आम्ही काय करतो माहिती, अशीच ह्या करतो उकळू पाण्यात ह्या कृती असतात ना ती.
ना काय करायची माहिती, काढायची ती ह्या करून घ्यायची, सोलून ह्या करून बारीक, आणि मग एक गरम पाणी उकळता करायचं टोपात, आणि एक ते दोन मिनिटं टाकायची फक्त
हम्म हम्म हा
जास्त नाही.
नाही. आणि मग काय काढायची आणि काढायची आणि गोनपाट असताना
आम्ही ना काढून अशीच सुकवतो त्याच्यामध्ये व्यवस्थित. हा.
हा
त्याच्यात बांधून वर त्याच्यावर वजन ठेवायचं एक
हम्म.
हा म्हणजे पाणी उतराक होया असा.
रात्र, रात्र वजन ठेवायचं आणि मग सकाळी सुकत घालायची चांगली.
हम्म
ती रात्रभर पण सुकत तशीच राहावं दवात, तेव्हा ती काळी होते.
हां, मग ते गरम पाण्यात घातले म्हणून ती काळी होतात.
हा
कसलो व्हाळाचा आवाज येता बघ. पाऊस लय असतो पाणी आयल्या.
हा
रतान बघा.
हे ह्यांची धरत नाही ही कलमा.
झाली ती, आता नाही धरत ती. पहिल्या सुरुवातीक ना होय जो आंबो मिळा एवढं खयत नाही.
हा ह्यांच्या इकडे
हा भरपूर प- पिशवीने नेत भरून, तेव्हा आंबे नसत ना जास्त कोणाचे
बरोबर
हम्म.
कलमांचे. आणि सकाळचं ना कधी म्हणजे थंडीत वातावरण ताचा तेवढा सकाळचा.
हां, धुके असतात.
ते बघ खाली बघ
भारी आहे या.
हे कॅक्टस.
आणि इकडे आता हय घराबिरा ह्या साईडीक
हा तर कॅक्टस.
काय काय असं
जवळपास काय येत नाही.
सगळ्या
कॅक्टस घालता
आज
जंगल आहे.
इथे कसं काय?
पूनमचा घर शेवट.
पूनमचा शेवटचा.
आणि कडसून एक किलोमीटर पाणी येता, एक ते दीड किलोमीटर.
आतमध्ये जात असते.
एवढे सगळं असे पाईप घातलेले आहेत.
मग तो खर्च कोणाचा पाईपाचा?
तो पहिलो पंचायतीत काय ना उपयोग नाही. पहिलो असोच पाठ होतो तो बरं होतो.
बरं होतं.
हे चोकअप झाला का इटमना लय असतली ना.
पण आता हा पाईप खोलूचे लागतात की जमिनीत खडकात घातलेले आहेत खडकाने.
हा मग आणि परत काढणार आणि परत घाला.
हा आता खाली तुम्ही गाडी लावलात तू तर ह्या पाणी ते खाली जाता.
काय होत नाही. हा, नाही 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 नाही. हा हा, ही पूनम ताई.
होय होय होय. ह्या पूनमचा घर, ह्याच्या ह्या मागचा घर ते कलम त्यांचा.
क्लिअर बघ किती होती.
आता बघा माड दिसता बघा.
हा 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 हा.
हा फुल्याचा हा कलम हा.
हा हा पाणी भरपूर आहे आमका.
मासे बघ केवढे आहेत बाबा मासा.
पाणी स्वच्छ आहे आणि ते एकदम
खवळे वगैरे चांगले होय, मरणाचे नाही.
माहितीये का?
ते दगड असतात ना.
मस्त इकडे ह्या कातळाची झाली ना सगळी.
इकडे पुढे दाखवतो.
या सगळा तुमचा
याच्या पुढे परत या
असंच.
असाच सेम. ही बघा असं झाला म्हणजे व्हाळ बघा त्या साईडने आता तो पण तकडे बांधारा बंधारा झालो ना, त्यामुळे त्या पाणी फोडल्यान जा अकडे येईल सगळं.
हा, त्याने इकडे रस
ह्या काय ह्या कशा बांधला?
ह्याव त्याच्यासाठी ही वाळा वाळी हे मी आता मी स्वतः लावलेले काजी.
कलमा.
हा वेंगुर्ला काजी सात नंबर.
हे
सात नंबर ते मोठे असतात ना.
मोठे ह्याच्यावर
होय होय काजी मोठे आहेत.
हो, ते सात नंबरचे.
पण इकडे तशी तुमच्या लोक ठेवतात,
हय उलट हे हो खंय होते हो ह्या.
हा चोरणार नाही तसं हैसूरला पण ते गोंडे वगैरे चोरी कमी करते हैसूरली.
लोक ठेवतात.
पिशवी सगळं घेऊन येला ना,
नाही आणलं.
सगळं घेऊन येलास की सगळं घेऊनच येला ती घराकडे कधी
होय होय. <laughs> हे काय भाजी पेरली आहे.
रुजलेली आहे. इकडे इकडे
हो हो येते भाजी आहे त्याच्यात जाऊ नको गुलाबी कलर.
तुझ्याबरोबर मी पण माझा चप्पल इंग्लिश आहे, माझा चप्पल पडणार आहे.
तुला दिसली काय?
यांच्याकडे या पोपटा भाऊजी काही गेले. हो भाऊजी
हो वर्षी ना पाठ
त्या भाई पुढे जाऊ नका, कोसा उंबाळलेला.
हे काय बांधून हे हय भिंत बांधून पडली आमच्या.
होय
भारीच ना. ए ए ए ए,
ही आजी याची ना
होय nandan तकडे
जाशील खाली तिकडे बाबा.
ह्या झाला ह्या झाला खाली.
जोगलवाडी. होय होय हारला सगळं.
हम्म.
ती आजी
जागा मस्त आहे तुमची.
काय रेसिपी करा मस्त.
हे हय शेतीच होती बहुतेक.
शेतीचे कोपरे
होय.
होय काय?
हे का
हा, समजतं ना.
कोपऱ्यावरसूनच समजतं. आणि ही पहिलीच लावलेली आहेत.
कलमा ही पहिलीच अशी मेरेच्या कडे लावलेली म्हणून तर अजून हा तसा जसं.
हो.
शेजारी तसे जवळच व्हाळा पण व्हाळा म्हटलं आज लागता नाही फक्त.
बरा केला आजीला असते. येऊ अक्षय बसा.
जाऊया नको जाऊया.
येवा चार पाच महिने नाही वाटत.
हो बरोबर. आणि पावसाचे पण दिवस आहेत ना.
चला टाटा करा.
हा बघूया कच्च्या बाई.
चला आता परतीचा प्रवास परत एकदा कणकवलीला.
बघलं माणसं भारी आहेत ना इथली.
होय. आजचा दिवस कसा गेला विशाल?
दिवस भारी गेलो. काही गेलो भेटलो त्यांका मस्त माणसं मजा येली जरा.
बोलाक पण बरी असत,
हो खाऊक दिल्यानी, आंबे दिल्यानी, साठा दिल्यानी आणि भेट पण दिल्यानी.
खाऊक दिल्याने.
बाबूची फॅमिली तर एकदम भारी.
हा
बाबूची फॅमिली, आई बाबा, पूनम पूनम ताई आणि pushpa ताई.
पूनम ताई
पुष्पाताई
पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या.
Tata bye bye okay.
Tata bye bye, धन्यवाद. तर Vivek Amdaskar Creation चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.